तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
राज्य सरकारकडून सण उत्सवांच्या काळात दिल्या जाणाऱ्या आनंदाच्या शिध्याची अंबरनाथमध्ये काळ्या बाजारात विक्री केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी हा प्रकार उघडकीस आणल्यानंतर शिधा वाटप अधिकाऱ्यांकडून अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंबरनाथच्या महालक्ष्मीनगर परिसरातील 46 फ 001 या रेशन दुकानात सरकारकडून आनंदाच्या शिध्याचं साहित्य आलं होतं. यापैकी सोयाबीन खाद्यतेलाच्या 270 लिटर तेलाच्या पिशव्या पहाटेच्या सुमारास एका खाजगी टेम्पोतून काळ्या बाजारात विक्रीसाठी नेल्या जात असल्याचं सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी आणि प्रशांत उतेकर यांच्या निदर्शनास आलं. यानंतर त्यांनी टेम्पो चालकाला अडवून विचारणा केली असता त्यांनी उडवाउडीची उत्तरं दिल्यामुळे गोसावी यांनी शिधा वाटप अधिकारी शशिकांत पाटचुते यांना पाचारण केलं. त्यानुसार शिधा वाटप अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन तपासणी केली असता हे सरकारतर्फे देण्यात आलेल्या आनंदाच्या शिद्यामधीलच तेल असल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे शिधा वाटप अधिकारी शशिकांत पाटचुते यांच्या तक्रारीनुसार शिवाजीनगर पोलिसांनी अत्यावश्यक वस्तू अधिनियमनाच्या कलमान्वये गुन्हा दाखल करत टेम्पो चालक आणि रेशन दुकानात काम करणारा कर्मचारी यांना ताब्यात घेतलं आहे. हे तेल नेमकं कुणाच्या सांगण्यावरून आणि कुठे विक्रीसाठी नेलं जात होतं याचा तपास सध्या पोलिसांकडून केला जात आहे. या सगळ्यानंतर शिधा वाटप अधिकाऱ्यांनी संबंधित रेशन दुकानाची तपासणी करून या दुकानालाही सील ठोकला आहे.
महालक्ष्मीनगर मधील एक 46 फ दुकान क्रमांक 1 असं एक दुकान आहे राशनचं आणि गेल्या अनेक वर्षांपासून तो 3-4 वर्षांपासून अपहार करत होता राशनचा. आणि काल आम्हाला एक गाडी तिथे संशयास्पद दिसली. त्या अनुषंगाने आम्ही तिथलं सापळा रचून थांबलो असता दुकानातली कर्मचारी हा या पाठीमागे असलेल्या गाडीमध्ये जे सरकारतर्फे आनंदाचा शिधा जो किट आता राज्य सरकारतर्फे देण्यात आहे त्यातलं सोयाबीनचं तेल जवळपास तब्बल 270 लिटर तेल जेव्हा निरीक्षकांनी येऊन तपासलं शिधा वाटप अधिकाऱ्यांनी तेव्हा आम्हाला आढळून आलं आणि ते चोरी करून काळा बाजारात नेत असल्याचा संशय आम्हाला होता. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करून त्यांच्यावरती आज गुन्हा दाखल झाला आहे.
आमच्या अंबरनाथ पूर्व विभागातील अशिवा दुकान क्रमांक 46 प 1 मैत्रिणी औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था महालक्ष्मी नगर अंबरनाथ पूर्व येथे दुकानात काम करणारा काटेवाला यांनी पहाटे 3-4च्या सुमारास तेथून पामतेलाच्या पिशव्या जवळजवळ मला वाटते 18 हां, 270 पिशव्या म्हणजे 18 बॅग्स त्यांनी तिथून बाहेर काढायचा प्रयत्न केला काळ्या बाजाराचं ते विकण्याच्या उद्देशाने. तर तेथील स्थानिक समाजसेवक यांनी पोलीस स्टेशनला त्याबद्दल तक्रार केली आणि तिथून आम्हालाही पोलीस स्टेशनहून फोन आला की असा असा प्रकार झालेला आहे. मग आम्ही आमचं पथक तिथे पाठवून उचित योग्य ती कारवाई शासन नियमानुसार पूर्ण केलेली आहे आणि सध्या आरोपीस पोलीस स्टेशनला आणि ते मुद्देमाल म्हणजे टेम्पो आणि सर्व मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.